नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 16 जून. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आज आहे 15 जून, तर आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला पुढील काही तासामध्येच आपल्याला जे आहे काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये कोणते आहेत ते जिल्हे? तर त्यामध्ये जे आहे चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, तसेच जे आहे जालना, माजलगाव आणि जामखेड, बीडचा काही भाग, केज, परळी, जितूर आणि लातूर, बार्शी, तुळजापूर आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला या भागामध्ये आपल्याला पुढील काही तासामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे हा पाऊस फक्त आज रात्री 12 वाजेपर्यंतच राहणार आहे आणि 12च्या नंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 16 जून. तर उद्या जे आपल्याला सकाळच्याला नेहमीप्रमाणे म्हणजे 2-3 दिवसापासून जसे वातावरण आहे तसेच आपल्याला जे आहे उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. म्हणजे उद्या आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहील. फक्त आपल्याला ढगाळ वातावरण वगैरे पाहायला मिळणार आहे काही भागामध्ये आणि उन्हाचा कडक ऊन जे आहे पडेल, कडक ऊन राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. दुपारनंतर जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे म्हणजे दुपारनंतर सायंकाळच्या सुमारामध्ये नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, तसेच जे आहे दौंड, बारामती, इंदापूर, वैजापूर, तसेच जे आहे सातारा, चिपळूण, कराड, विटा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, लातूर, करमाळा, जामखेड, बीड, अहमदनगर, पैठण, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, वाशिम आणि परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, नागपूर म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या सुमारापासून म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे उद्याच्याला आपल्याला जो उद्या जे हा जो पाऊस पडणार आहे तो भाग बदलत पडेल. काही भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हे 17 तारखे म्हणजे 23 तारखे 23 तारखेपर्यंत जे आहे रोज असेच हवामान राहणार आहे. रोज सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडे राहील आणि सायंकाळच्या सुमारामध्ये राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि सांगली आणि विदर्भाच्या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला भाग बदलत जे आहे पाऊस पडेल. म्हणजे रोज कुठे ना कुठे जे आहे आपल्याला 23 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये कुठे ना कुठे रोज पाऊस पडणार आहे.
त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये खंड वगैरे काही पडणार नाही. रोज जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 17 तारखेला जे आहे आपल्याला 17 तारखेला सुद्धा जे आपल्याला 17 तारखेच्या नंतर म्हणजे 17 तारखेला दुपारनंतर जे आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि 18 तारखेला सुद्धा तसेच वातावरण राहणार आहे आणि 19 तारखेला सुद्धा तसेच राहणार आहे. म्हणजे 23 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये 23 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला म्हणजे हलकं म्हणजे काही भागामध्ये जोरदार पाऊस पडेल आणि काही भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला 23 तारखेपर्यंत सर्वदूर पाऊस नसणार, फक्त भाग बदलत पडेल. आज या भागामध्ये पडेल तर उद्या त्या भागामध्ये पडणार आहे. तर 24 तारखेदरम्यान म्हणजे 24 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे आणि 24 तारखेपासून तर 30 तारखेदरम्यान राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वत्र पाऊस पाहायला मिळेल आणि चांगला पाऊस जे आहे 24 तारखेच्या नंतर राहणार आहे. 23 तारखेपर्यंत आपल्याला पुढील 8 दिवस जे आपल्याला वातावरण पुढील 8 दिवस राज्यामध्ये फक्त भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणजे आज या भागामध्ये पडेल तर उद्या त्या भागामध्ये, आणि जो पाऊस पडणार आहे भाग बदलत तो फक्त रात्रीच्या सुमारा म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये आणि रात्रीच्या सुमारामध्येच पडेल आणि दिवसभर जे आहे म्हणजे दुपारपर्यंत वातावरण जे आहे कोरडे राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आत्ताच हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा अंदाज आलेला आहे. तर त्यांनी सांगितल्यानुसार सुद्धा जे आहे त्यांनीसुद्धा जे आहे अंदाजमध्ये असेच सांगितले आहे की राज्यामध्ये 23 तारखेपर्यंत जे आहे भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि 24 तारखेच्या दरम्यान जे आहे 24 ते 30 तारखेदरम्यान जे आहे राज्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे असे जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितले आहे. तर आत्ताच त्यांचा हवामान अंदाज या ठिकाणी आलेला आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जर आपण तर शेतकरी मित्रांनो जे आहे आजचा जर अंदाज पाहायचा जर म्हणलं तर आज आपल्याला जे आहे आज 15 जून, तर आज 15 जून आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला काही भागामध्ये सध्या पावसाला जे आहे पाऊस सध्या सुरू आहे. आणि आपल्याला पुढील काही तासामध्ये म्हणजे आज 15 जूनला आज फक्त 12 वाजेपर्यंत जे आपल्याला राज्यातील काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला जे आहे अहमदनगरमध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. तसेच जामखेडमध्ये, बीडचा काही भागमध्ये, तसेच गेवराईमध्ये पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. परतूरमध्ये, सेलूमध्ये आणि तसेच जे आहे जितूर, अंबड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा आणि अजिंठा तर या भागामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्ये जे आपल्याला म्हणजे आज रात्री 12च्या आत जे आहे आपल्याला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पुढील काही तासामध्ये पाहायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो आज रात्रीच्याला नसणार, फक्त जे आहे आज छत्रपती संभाजीनगर आणि त्याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जी आहे राहणार आहे. तर हा पाऊस फक्त आज रात्री 12 वाजेपर्यंत राहील आणि 12च्या नंतर जे आहे राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आणि उद्या दिनांक आहे 16 जून, तर उद्या 16 जून रोजीसुद्धा जे आपल्याला जसे आज 15 जूनला जसे हवामान वातावरण राहिले आहे तसेच उद्यासुद्धा आपल्याला 16 जूनला आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या 16 जूनलासुद्धा जे आपल्याला दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या सुमारापासूनच पावसाला सुरुवात होईल आणि सायंकाळच्या सुमारापासून जे आहे पाऊस फक्त पश्चिम उत्तर महाराष्ट्रातून जे आहे कोकण भागामध्ये सुरुवात होईल आणि त्यानंतर जे आहे हळूहळू पाऊस हा आपल्याला मराठवाड्यामध्ये उद्याच्याला रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या भागामध्ये पावसाची अजून पाऊस झाला नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर तुमच्या भागामधला अंदाज जे आहे आपण तुम्हाला सांगू. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.